महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
शिरोळ जानापूर, तालुका उदगीर, चंद्रकांत उदगिरे. हे एक काय काय ह्या MSCB वाले काय मदत करतात, काय त्रास देतात, याच्याबद्दल मी तुम्हाला हे दाखवतोय. चला पुढं.
हा चला ओके.
सगळ्या सगळ्या साहेबांना सांगायचंय मला की आज 3 वर्ष झालं तर माझ्या शेतामध्ये डीपीला दरवाजा नाहीये. तर MSCB वाल्यांना मी अर्ज केलं, निवेदन केलं, हे अंड का घाम फुटत नाहीये? आज शेतकरी कोणाकडे जाणार? आज शेतकऱ्यांना एक साधा जाऊन जाऊन कुठे जाणार? फक्त साहेबापर्यंत जाणार. आज जर इथं जर जीवितहानी जर झाली, काही जर घडलं, याला प्रशासन जबाबदार राहणार. आज माझा शेत या शॉर्ट सर्किट मुळे जळालं, त्याचा तर अनुदान नाही, काही नाही, त्याचा काही सुद्धा त्याचा विचार सुद्धा केला नाही. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ह्या जे पण MSCB मध्ये काम करतात ते कुठेतरी पाणी मुरतंय, गोरगरिबांना त्रास द्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. आज माझ्या शेतामध्ये अशी डीपी आहे, हात पण इथं हात जर माझा लागला तर माझं भस्म होईल. जर इथं माझे मुलं इथं जर समजा जनावर चारत असताना एखादा जनावर जर खेटल तर त्या जनावर जर आत्महत्या त्या जनावराचा जर मृत्यू झाला तर याला जबाबदार MSCB वाले राहणार. आज तळतळ वाटतं साहेब, 3 वर्ष झालं एक साधा दरवाजा लावण्यासाठी मला झटावं लागतं, हेलपाटा करावं लागतं, दारात जाऊन उभा राहावं लागतं. आज ह्या शेतकऱ्याकडे कोण बघणार आहे का नाही? त्याच्यामुळं सगळा शेतकरी, मी आज सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, एक तर दुसऱ्याच्या शेतामध्ये कोणाची परमिशन घेतली तुम्ही? आज माझं शेत वाया गेलं, आज माझं शेतातलं पीक जळलं, म्हणजे तुम्ही मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहात. हे कळकळीनं सांगतो मी. आज माझ्या माध्यमातून एवढं सांगतोय की जर 7 दिवसात जर दरवाजा नाही लागला तर इथं काय घडेल हे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला बघावं लागेल, सरकारला बघावं लागेल, प्रशासनाला ज्याला जाब द्यावा लागेल की आज एक माणूस जर लाईट बिल जर भरलं नाही त्याचं लाईट कट केलं जातं.
शिरोळ जानापूर.
तर मी एवढं सांगतो, आज जर 3 महिने जर लाईट बिल जर एखादा गरीब भरला नाही तर तुम्ही डायरेक्ट जाऊन वायर कट करता. आज 3 वर्ष आलं धडपड करतोय, 3 वर्ष झालं आज ह्या दरवाजा लावू शकत नाही तुम्ही. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला मारण्याचा प्रयत्न करता, हे कट रचलाय तुम्ही, हा छाती ठोकून मी सांगू शकतो. काही हे तुम्ही शेतकऱ्याला कमी नका समजू. शेतकरी जर ठरवला, सगळा शेतकरी जर एक आला तर या प्रशासनाला खाली सुद्धा आणू शकतं.
सगळ्याला शेवटचं सांगतोय, पोलीस प्रशासनाला पण सांगतोय, सर्वांना मी कळकळीनं सांगतोय आज की 7 दिवसात जर दरवाजा नाही लागला तर ह्याच्यानंतर मी आंदोलन करणार. जर माझ्या ह्याच्यामुळं जर कुठली जीवितहानी जर झाली तर याला MSCB आणि प्रशासन जबाबदार राहणार.